चंद्रपूरच्या देवी महाकाली यात्रेला आज प्रारंभ झालेला आहे. महाकालीची यात्रा चैत्र शुद्ध षष्ठीपासून वैशाख पौर्णिमेपर्यंत चालते. या साधारण महिनाभरात 4 राज्यातनं लाखो भाविक चंद्रपुरात देवीचं दर्शन घेण्यासाठी दाखल होत असतात. चैत्र नवरात्र उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे मराठवाड्यातून मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. यात्रेला देवी भक्तांची प्रचंड गर्दी उसळते.
चैत्र महिन्याच्या महाकाली यात्रेला आज सकाळीच घटापासून घटस्थापनेनंतर प्रारंभ झालेला आहे. ही जी महाकालीची यात्रा आहे ही एक महिना यात्रा सुरू असते. या यात्रेसाठी या महाकाली मंदिराच्या दर्शनासाठी 4 राज्यातून भाविक जे आहे या चंद्रपुरामध्ये दाखल होत असतात. या सगळ्या संदर्भात यात्रेसंदर्भात सांगण्यासाठी या महाकाली मंदिराचे पुजारी जे आहे ते आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. महाकाली यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे, कशा पद्धतीने तुम्ही आज घटस्थापना वगैरे केली?
आज चैत्र षष्ठी आहे. आजपासून पौर्णिमा, आजपासून यात्रेला घटस्थापना आली आणि चालू झालेली आहे. आज सकाळी 5:30 वाजतापासून आम्ही पूजेला तयारी केली. 6:30 वाजता आपली आरती झालेली आहे. त्याचप्रमाणे आता इथून मराठवाड्यातून आंध्राच्या लगतचे साधारणतः जास्ती भाविक येतात. त्याचप्रमाणे देवस्थानाकडून आपण थंड फवाऱ्याची व्यवस्था केलेली आहे, यावेळी रांगेची व्यवस्था व्यवस्थित केली आहे. आणखी प्रशासन पण सज्ज आहे बिलकुल. त्यांनी पण शौचालय सगळ्या प्रकारची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. ही यात्रा अशी पौर्णिमेपर्यंत जाते, हनुमान जयंतीपर्यंत जाते. तो मुख्य दिवस आहे त्या दिवशी. नंतर मग बौद्ध पौर्णिमेपर्यंत भाविक येतात, पण मुख्य यात्रेचा दिवस आहे पौर्णिमा. त्या दिवशी महापूजा राहते, रात्रीपासून चालू होते, सकाळपर्यंत महापूजा होते. आणखी सकाळी आरतीनंतर दुपारी 12-1 वाजता घट हलवतो, आणखी समाप्ती होते त्यावेळी.
लाखो भाविक या महाकालीच्या दर्शनासाठी या महिनाभरामध्ये येत असतात. प्रशासनानेही चोख बंदोबस्त या यात्रेकरूंसाठी इथे व्यवस्था केलेली आहे. व्हिडिओ राजीव सोबत अभिषेक भटपल्यार, NDTV Marathi, Chandrapur.